साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर हुंबरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, 9420739418 आणि 8605741030. कणकवलीतून महत्त्वाची बातमी समोर येते. पोलिसांनी ऑनलाईन जुगाराविरोधात कारवाई केली आहे. कणकवलीत ऑनलाईन जुगार खेळणाऱ्या 6 एजंटना पोलीस चौकशीसाठी ताब्यात घेत गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे कणकवली करस्पॉन्डंट उमेश बुचडे.
जिल्ह्यातील मोठी घटना कणकवलीत घडली आहे. कणकवलीत ऑनलाईन जुगार खेळणाऱ्या 6 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. कणकवलीतील ही महत्त्वाची घटना आहे. आज मंगळवारी दुपारनंतर कणकवली पोलीस निरीक्षक अमित कुमार यादव यांच्या मार्गदर्शनाखाली हा ऑनलाईन जुगार खेळणाऱ्यांच्या 6 जणांना ही कणकवली पोलीस स्थानकात दुपारच्या दरम्यान आणले आले. त्यांची चौकशी करण्यात आली आणि चौकशी अंती त्यांचे मोबाईल देखील ताब्यात घेण्यात आले आणि मोबाईल ताब्यात घेऊन अशी माहिती कळाल्यानंतर लगेचच काही जे सूत्रधार आहेत ते त्यांनी पलायन केलं आणि त्याच्यानंतर काहींनी मोबाईल देखील स्विच ऑफ केला आहे. मुख्य सूत्रधार अजूनही गायब आहे असे बोलले जात आहे. तरी देखील पोलीस त्याचा शोध घेत आहेत, पोलीस तपास घेत आहेत. पण आजची ही महत्त्वाची घटना आहे. कणकवली पोलिसांनी केलेली ही महत्त्वाची कारवाई आहे. कणकवलीत पोलिसांनी ऑनलाईन जुगार विरोधात ही कारवाई केली आहे. 6 एजंटांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले होते. दुपारच्या दरम्यान जुगार प्रतिबंध अधिनियम 1887 गुन्हा अंतर्गत कारवाई करण्यात आली. यामध्ये संशयित आरोपी उत्तम वाळके, सचिन शिरसाट, मयूर महाडेश्वर, प्रथमेश चव्हाण, प्रीतम म्हापसेकर, भावेश चव्हाण सर्व हे राहणारे कणकवलीतलेच आहेत. आदींचा समावेश आहे आणि काही जण यांनी पलायन केले आहे, त्यांचे देखील पोलीस शोध घेत आहेत अशी एकंदरीत माहिती समजत आहे. पण या कारवाईमुळे कुठेतरी कणकवलीकर समाधान व्यक्त करत आहेत, कारण ऑनलाईन जुगाराच्या माध्यमातून बऱ्याच जणांनी आपले खूप मोठे पैसे गमावले होते. काही युवकांनी तर नैराश्य होते आणि त्यामुळे ही अशी कारवाई झाल्यामुळे कुठे ना कुठेतरी पोलिसांनी हे कारवाई केल्याचं एक नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. पोलिसांनी अशाच कारवाई सुरू ठेवणे गरजेचे आहे, कारण आताच्या सध्याची युवा पिढी आहे ती कुठे ना कुठेतरी ह्या ऑनलाईनच्या गेम असतील, ऑनलाईन जुगार असतील किंवा ऑनलाईन खेळ असतील याच्या माध्यमातून भरकटली जात आहे आणि कुठेतरी वेगळ्या मार्गाला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांच्या कारवाईचं हे कणकवली असे कौतुक करत आहेत. उमेश बुचडे, Kokansad live, कणकवली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.